माझं पार्सल खासदार म्हणून दिल्लीला जाईल, बीडला नाही, अशा शब्दात धैर्यशील मोहिते पाटील यांच्या टीकेला आमदार राम सातपुते यांनी उत्तर दिलं.
माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस तालुक्याचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी रविवारी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी आपल्या भाषणात त्यांनी आमदार राम सातपुते यांच्यावर टीका केली होती. एका रात्रीत विजयदादांच्या सांगण्यावरून याला आमदार बनवलं, आता बीडला याचं पार्सल पाठवण्याची धमक सुद्धा आमच्यात आहे, असं ते म्हणाले.
त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात मांडव्यात म्हणला, सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला, मी फक्त अडीच वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या दारात.
दरम्यान सोमवारी भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना माध्यम प्रतिनिधींनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले की, माझ्या आई वडिलांनी सोलापूर जिल्ह्यात रक्त सांडलं आहे, अनेक वर्षे इथला ऊस तोडला आहे, त्यामुळं मी सोलापूरचाच आहे आणि माझं पार्सल हे बीडला नव्हे तर सोलापूरकर दिल्लीला खासदार म्हणून पाठवतील ही धमक सोलापूरकरांमध्ये असल्याचं उत्तर त्यांनी दिलं.
नाही, निश्चित एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळं एका गरीब घरात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने हिनवायचं काम हे लोक करतात. परंतु माझ्या आईवडिलांना या मातीमध्ये रक्त सांडलेलं आहे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये घाम सांडलेला आहे माझ्या आईवडिलांनी, ऊस तोडलेला आहे. पहाटे तीन वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी ऊस तोडायचं काम केलंय, त्यामुळे इथल्या मातीमध्ये माझी बांधिलकी आहे. आणि येत्या चार तारखेला सोलापूरकरांनी ठरवलंय माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचंय, पार्सल घेऊन दिल्लीला पाठवायचंय आणि त्या पार्सलमध्ये सोलापूरमधले प्रश्न असतील, सोलापूरच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे, सोलापूरच्या युवकांना त्या ठिकाणी येत्या काळामध्ये उद्योग आले पाहिजे, सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना सुखी करायचंय. या भागामध्ये जिथं पाणी नाही आहे त्या भागामध्ये मला पाणी नाही.